श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधत आहोत. सोलापूरचे सुपुत्र, महाराष्ट्रामध्ये ख्यात किरत असलेले साहित्यिक समीक्षक आमचे सन्मित्र गुरु प्राध्यापक डॉक्टर वामन जाधव यांच्याशी. जाधव सर, मागच्या प्रश्नामध्ये तुम्ही खूप छान उहापोह केला. साहित्य म्हणजे समाजावर प्रभाव टाकणारं एक खूप प्रभावी असं माध्यम आहे. मग आजच्या समाजामध्ये साहित्याची भूमिका याकडे आपण कसं पाहता ते आम्हाला थोडक्यात सांगा.
नाही, खरं तर मी असं मानतो की आज साहित्यिकांची खूप मोठी जबाबदारी वाढलेली आहे की ग्रामीण भागामध्ये आज अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण आलं आहे की ते शैक्षणिक धोरण बहुजन समाजाच्या हिताचं आहे का, की त्याला रसातळाला नेणार आहे, असा एक प्रश्न सध्या निर्माण होत आहे. बाजारपेठेमध्ये शेतकरीच्या मालाला भाव नाही, सातत्यानं ऋतुमान बदलत आहे, शेतकरीची परिस्थिती हालाकीची झालेली आहे. एका बाजूला शिक्षणानं काही प्रश्न निर्माण केले, दुसऱ्या बाजूला शेतीचे काही प्रश्न आहेत. आणि अशा वेळेला या देशातल्या विचारवंताची, लेखकाची, कवीची, राज्यकर्त्याची एक भूमिका असायला पाहिजे,
भूमिका आणि जबाबदारी पण आहे.
आणि हे जबाबदारी ते पूर्णपणे पाडतात का किंवा ते जबाबदारी ते स्वीकारतात का, असा प्रश्न जर तुम्ही स्वतःला विचारला तर याचं उत्तर नकारात्मक येईल. कारण जे व्हायला पाहिजे ते सकारात्मक व्हायला पाहिजे, ते होताना दिसत नाही. आज ग्रामीण भागामध्ये शोषणाच्या व्यवस्था खूप तीव्र झालेली आहे. अनेक पद्धतीनं खेड्यामध्ये शोषण व्यवस्था सध्या कार्यरत आहे. गेल्या 100 वर्षापूर्वी जे महात्मा फुलेंनी सांगितलं, ठामपणानं सांगितलं महात्मा फुलेंनी की कोण शोषण करत आहे आणि कशा पद्धतीचं शोषण होत आहे. सावकारशाही, नोकरशाही, इथली ठोकशाही, इथल्या व्यवस्थेचं शोषण करते, हे महात्मा फुलेंनी गेल्या 100 वर्षापूर्वी ठामपणाने सांगितलं. आताचे लेखक का सांगत नाही? आताचे लेखक वर्णनात्मक लिहितात, अगदी आतड्याला पीळ पडेल असं लिहितात, वाचकाच्या डोळ्यात टचकन पाणी येईल असं लिहितात. पण हे दुःख त्यांच्या वाट्याला का आलं आणि कोणी आणलं याविषयी ती का लिहित नाहीत? किंवा आजचा मीडिया असेल किंवा आजचे विचारवंत असेल, राजा तू चुकला आहेस असं सरकारला सांगण्याची हिंमत त्यांची का होत नाही? खरं तर त्यांच्यामध्ये हा विश्वास त्यांच्यामध्ये, ही एक आत्मनिष्ठा त्यांनी विचार करायला पाहिजे, असं का होतं आहे साहित्यामध्ये आणि आपण प्रखरपणे का लिहू शकत नाही. तर त्यांनी आपली भीती जरा बाजूला सारून खूप परखडपणे, खूप वस्तुनिष्ठपणे त्यांनी साहित्याचं लेखन करायला पाहिजे. आता तसं पाहता मराठी ग्रामीण कवितेमध्ये हे थोड्याफार प्रमाणात आलेलं आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये श्रीकांत देशमुख यांची एक दोन कादंबऱ्यामध्ये, महेंद्र कदमच्या पण तणस नावाच्या एका कादंबरीमध्ये, पिढी जात सारखी कादंबरी असेल किंवा नागकेशरसारखी कादंबरी असेल, अशा काही पुस्तकामधून हे थोड्याफार प्रमाणात आलेलं आहे. पण आणखी जास्त प्रमाणात यायला पाहिजे आणि आणखी वस्तुनिष्ठपणे यायला पाहिजे. जर असं झालं तर आपण समाजासाठी काहीतरी करतो आहोत असं लेखकाला वाटत राहील आणि लेखकानं ते करायला हवं, कारण लेखकच हे करू शकतात, हे कवीच करू शकतो. सरकारला जागं करण्याचं काम हे विचारवंताचं काम आहे, इथल्या कवीचं काम आहे, इथल्या लेखकाचं काम आहे आणि ते जबाबदारी स्वीकारताना ते दिसत नाही. खरं तर त्यांनी जबाबदारी स्वीकारायला हवी असं मला मनापासून वाटतं.
म्हणजे समाजातले प्रश्न मांडत असताना कवी, साहित्यिक, लेखक, विचारवंत यांनी प्रश्नाच्या मुळाशी जायला पाहिजे,
मुळाशी जायला पाहिजे आणि त्यांनी थेटपणे व्यवस्थेला प्रश्न विचारायला पाहिजे.
विचार पाहिजे.
आणि लेखक कवीचं हे कामच आहे ना, तुम्ही नुसतं दुःख सांगत बसू नका, तर तुम्ही व्यवस्थेला प्रश्न विचारले पाहिजे. आणि व्यवस्थेला प्रश्न विचारणारे, सरकारला प्रश्न विचारणारे कवी लेखक हे नकोशे असतात. पण प्रवाहाच्या विरोधात जाऊन, म्हणजे जे महात्मा फुलेंनी केलं ते तुम्ही करायला हवं. म्हणजे ज्या काळामध्ये तुम्हाला बोलायला बंदी होती त्या काळामध्ये जर महात्मा फुले करत असतील तर तुम्ही का करत नाही?
हा आपल्या लोकशाही आहे.
आज तुम्ही लोकशाही आहे, तुम्हाला वेगवेगळ्या बाजूचं तुम्हाला संरक्षण आहे, असं असताना सुद्धा तुम्ही हे धाडस का दाखवत नाही? आणि हे धाडस कवी लेखकाने दाखवावं असं मला मनापासून वाटतं.
खूप छान मुद्दा मांडला सर, धन्यवाद.